आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.
फाटलेल्या रस्त्यावरून रोहे आणि नागोठणेकरांचा जीवघेणा प्रवास. अष्टमी नाक्यावर चिखलाचा राडारोडा. रेल्वे ठेकेदाराची खोटी आश्वासने आणि आंदोलकांची दिशाभूल. दोन रेल्वे फाटकांमुळे आधीच प्रवाशांना तासनतास लटकावे लागत असतानाच आता नागोठणे रोहे या रस्त्याच्या झालेल्या दुरावस्थेमुळे त्यात अधिकच भर पडली आहे. अलिबाग रोहे रस्त्याच्या कामासाठी अष्टमी नाक्यावर पुलाचे काम सुरू असून या ठिकाणी रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली आहे. जवळपास अर्ध्या किलोमीटरच्या परिसरात प्रचंड खड्डे आणि त्यात पावसाच्या साठलेल्या पाण्यामुळे चिखलाचा राडारोडा झाला असून अक्षरशः फाटलेल्या रस्त्यातूनच रोहेकरांना प्रवास करावा लागत आहे. या रस्त्याविषयी नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेतला. शिवसेना ठाकरे गटाने आंदोलनाचे हत्यार उपसले. तहसीलदार रोहा यांनी रेल्वे ठेकेदाराला नोटीस बजावली आणि रेल्वे ठेकेदाराने रस्त्याची दुरुस्ती करत असल्याचा बनाव रचून रोहेकरांची आणि प्रशासनाची फसवणूक केली. पोलीस प्रशासन आणि रोहा तहसीलदार यांच्या विनंतीवरून आंदोलन स्थगित केले गेले. मात्र या घटनेला 2 आठवडे उलटून गेले तरी रेल्वे प्रशासन ढिम्मच आहे. रोह्यात खड्ड्यातले रस्ते आणि अपघात हे नेहमीचेच समीकरण बनलेले आहे. पावसाने उखडलेल्या रस्त्यांमुळे वारंवार अपघात होत आहे. अशातच नागोठणे रोहा या मार्गावर रेल्वे उड्डाणपुलाच्या ठिकाणी आणि अष्टमी नाक्यावर अलिबाग सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. पावसाचे पाणी खड्ड्यात साचून दिवसेंदिवस अपघातांमध्ये वाढ होत आहे. रेल्वे उड्डाणपुलाचा ठेकेदार RK Madhani व MSRDCचे अधिकारी यांच्या दुर्लक्षितपणामुळे उड्डाणपुलाचे बांधकाम गेल्या 2.5 वर्षापासून पूर्ण झाले नाही. रेल्वे उड्डाणपुलाच्या कामामुळे नागोठणे रोहा रस्त्याची पार वाट लागली आहे. तसेच हाम प्रोजेक्ट अंतर्गत अलिबाग रोहा रस्त्याकडे अलिबाग सार्वजनिक बांधकाम विभागाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे या पावसाळ्यात तरी रोहेकरांचा वनवास संपण्याची चिन्हे दिसत नाही.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.